होय,
ते झाकण झुल्या हो, आजकाल सोशल मीडियावरच जास्त चालू आहे भावांनो. असं घरात बसून इकडं तिकडं टुकार सिगरेट फुकत, गुटखा खात, हे काम धंदे सोडून द्या. आजकाल ऑनलाईन सोशल मीडियावरच एखादी का होना पाठवा. हे बघा तोत्र करतं पण पटवले का नाही, घेतलं का नाही तिचं सोनं सगळं गळ्यात घालून? कशी आहे, त्याच्या अंगापेक्षा जास्त आहे का नाही रप टप बसून? अरे झाकण झुल्यावर डुप्लिकेट आवला हो. काम धंदे करा, पैसा कमवा, छपरी पोरायचं नादी लागू नका. आजकाल सोशल मीडियावरच आहे. तुम्हाला काय आहे तर केल्यानंतर पोरी भेटणार नाहीत तुम्हाला. झाकण झोल्या हो. या आजकाल सोशल मीडियावर एन्जॉय करा. आयफोन घेता बापा जीवावर, बापा जीवावर बुलेट घेता बापा जीवावर, हे करता बापा जीवावर, ते करता. झाकण झोल्या हो. काय करते ते तुमचे मायबाप तरी? हा, आजकाल पैसा पोरगी भेटली की नाही? कसं आहे, सोशल मीडिया करतं पण पटवली का नाही? काय खरं रे तुमचं झाकण झोल्या डुप्लिकेट आवला हो. हा, आजकाल फक्त सोशल मीडिया भावांनो, कंटिन्यू सोशल मीडियावर राहा, तेव्हाच तुम्हाला अशा भारी भारी आयटम पेट पेटते. आता रो उडू असेच तुम्ही राहणार, त्या डोंगरावर जाऊन बसणार. हा, त्या डोंगरावर जाऊन बसा लागन तुम्हाला. ओम नमो नारायणाय वासुदेवाय नमः. जी आली ती गेली. जय महाराष्ट्र. हम्म.